नमस्कार सर यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. तर चला आपल्या संध्याकाळी झालेल्या आहेत सहा वाजून पाच मिनिट. बुलडोजर बुलडोजर तीनदा तर म्हणतो ह्यांना तुम्ही शिकू नका शिकू नका, तर ऐकतच नाहीत. कसे गाठा वाटलाय का काय? गार लागते वाटतं हो का, शेकाय लागली ती. आणि दुसरी गोष्ट आता गँग सगळी गोळा होईल इथं बरं का. तर आपले वाहने ते उभे आहेत आणि आपण खास करून तुम्हाला झूम करून दाखवतो. इथं आपण कॉन्क्रीट केले बरं का, त्यामुळं आपले ही मसर बाहेर बांधलेले आहेत. एक चार पाच दिवसापूर्वी आपण कॉन्क्रीट केलेले आहेत इथं. तर चला तुम्हाला इकडला नजारा दावतो आता. हा का पिली पिली इकडे बघ, टाटा कर सगळ्या, टाटा करा. पिली टाटा करत्या कशी बघा. हा खुशी बाय तुम्ही टाटा करा चला. <laughs> ती शेकात बसली ती आता. हे उकरडा काढलाय आपण मगाशी दावले तुम्हाला. हो का, आई सारखी वरडायची की तू जळा नाना जळा नाना जळ नाना, कारण का आम्हाला लय म्हणजे आपण प्रत्येक गोष्ट गॅसवर करत नाही. त्यामुळे आई बघा, आई हात कर इकडं. <laughs>
आहे का बाळा बरं सगळी?
आई आत्ता वावरात ना आल्या, मी जातो आईला दावले तुम्हाला आता. आई जळण आपलं इकडं म्हणजे आई स्वयंपाक वगैरे जळणावर जास्त करते असा विषय.
आताच आताशी आलाय बाळा वावरात ना, जळण काढल्या वाईट
आणि आई आपली आत्ता वावरात ना आल्या आणि आई आता जळण काढायला लागल्या बघा कशी.
आलंय बाळा सगळं.
आई हलवून देऊ का जेसीबीने उद्या?
नको बाबा बस,
हा
नको, आपलं तात्पुरतं
हे आपण ट्रॅक्टरमधनं भरून आणलेलं आहे.
आपल्याला लागेल तेवढंच काढायचं.
आई डोक्यावर घेऊन यायची सारखी, त्यामुळं ती कसरत वाटायला लागलं. त्यामुळं ती आईनंच बघितलेलं जळण. तर आई म्हणली मला ही भरून आण. तर दोघं भाऊ गेलो ट्रॅक्टर जेसीबी घेऊन आपल्या दोन तीन गाड्या भरून आणल्या आपण. तर चला आता तुम्हाला आपली ज्वारी धावतो. बघा ही आपली ज्वारी आहे बरं का, म्हणजे हे पूर्ण दिसतं ही सगळे आपले आहे इकडं. खास करून ज्वारी ह्यावेळी चांगली आली बरं का, खास करून ज्वारी एकदम मस्त आली बरं का ह्यावेळी. मी म्हणतो मला वाटतंय बा हां एक अडीच तीन एकर असेल ज्वारी बाबांनी केलेलं आहे. आणि तो मोटर एक खराब झालेली हो काय ज्वारी आपली. तर त्या मोटराला दुरुस्त करायला तिचं पार्ट एक अठ्ठ्याण्णवची काहीतरी मॉडेल आहे ती मोटर दुरुस्त होत नव्हती बरं का. तर मी कुठं कुठं जाऊन त्याला विट्या ते अल्टर करून आणून बाबाला बसवून टाकले पाणी ओढायला. हे का सगळीकडं आहे का. ही पण आपलीच आहे ज्वारी बरं का. तीन प्लॉट आहेत बरं का आपले हे ज्वारी. हो का, ही पण ज्वारी आपलीच आहे. तीन प्लॉट आहेत. ठीक आहे, ही दोन झाले आणि इथून ह्याच्या पलीकडे एक आहे. आणि आपण मिरची टमॅटो वगैरे करत होतो. हे जे हे काय कळकं वगैरे पडलेले आहेत, फुल फर्स्ट क्लास पडलेले आहेत. तर खूप आपले म्हणजे सबस्क्राईब वगैरे कमी झाले व्हिडिओ न टाकण्यामुळं. तर ब्लॉग आता आम्ही चालू करू याच्या पुढं हो का.
हे आपलं फिल्टर वगैरे सगळे पडलेले आहेत. हे गोटा, ह्यात आपण टमाटो वगैरे ठेवायचो. आणि आपली राजश्री दिदी ह्यात म्हणजे दुपारच्या वेळी येऊन बसायची. ह्याचा अवस्था काय झाला आहे बघा. तर मी हे भविष्यात दुरुस्त करणार आहे, म्हणजे ह्याला मी सगळं छापून घेणार. हे कळकं, आता हे कळकं जर आपण बघितलं का नाही, कळकं आहे म्हटलं तर पंधरा वीस हजारची कळकं आहेत माझी बरं का. हे पंधरा वीस हजार कळकं आहेत ते आता वाढ नको. तिथे प्लॉट दिसत दिसतंय बघा, हो काय तिसरा प्लॉट तो आहे. तर चला आता आपण जाऊ इकडं. आपलं बुलडोजर आपल्या संग असतंय काय, कुठे जावा रात्री. आणि खास करून मी खाली सकाळी गेलो का ना नद, हे बघा गँग. संदीप भाऊ
तो ये मेरा भाई, तो आज के ब्लॉग में इन सबका स्वागत करता हूँ.
आहे का? संदीप भाऊ पण ब्लॉग करायला लागलाय बरं का. आमच्या संदीप भाऊनं आयफोन आणलाय. कुठला रे भाऊ?
Thirteen
Thirteen pro max
pro max नाही, थर्टीन आहे.
थर्टीन आहे. आमच्या संदीप भाऊ जे सी बी ड्रायव्हर आहे बरं का, अतिशय मोठा ड्रायव्हर आहे. आणि हो का संदीप भाऊनं गाडी आणल्या खास फिरायसाठी. आणि त्याला इंडियन आर्मीची लई लय मै लय आवड आहे. प्रदीप भाऊ काय झालंय तुम्हाला, काय झाले?
नमस्कार. हा,
प्रदीप भाऊला काय बरं नाही.
आजारी.
बरं बोला, चला प्रदीप भाऊ संग एक दोन गोष्ट बोला. टोपीवर करा, ओळखा ना तुम्हाला प्रदीप.
फुगडी मला ओळख नाही.
हा
मी
हा
मी आजारी आहे, आजारी.
हा खरंच प्रदीप भाऊ आहे, आजारी आहे. पुढं बोल चल.
ते मांजरी गेलो तू.
हा का महिन्याला काय म्हणला डॉक्टर तुला?
अध्यक्ष करायला दक्षिण
हा काय म्हणला? इंजेक्शन केलंय? किती केलं?
एक.
एक. मग आराडलास का काय मग?
नाही.
मग
गाव दोपडू तर
डॉक्टर काय म्हणला?
ते दप्तर म्हटलं दिली.
हा काय म्हणला?
हे द्यायचे एक एक द्यायचे.
इंजेक्शन एक द्यायचं आहे वे. पैसे कुठून आणलंस?
पकडे घेतलं त्यांनी.
पप्पाकडे घेतलंय वे.
हो.
मग तू आता मग खाली फिरायला जाऊ नकोस की संध्याकाळचं.
नाही.
ती बाळूमामाचं मंदिर आहे आमच्यापाशी बरं का, त्याचं सारखं बळतं गडी, त्यामुळे तेव्हा आजारी पडलाय बरं का. हा तर बोल एक दोन गोष्ट.
ते स्टार आहे, स्टार.
हा स्टार बरं, तुझा इंस्टावर व्हिडिओ बिडिओ आहे का?
स्टार आहे, स्टार.
स्टार टाकायचे.
टाकायचा आहे. मोबाईल कुठला घेणार आहेस?
अप्पल.
ॲपल. अपेक्षा बघा किती मोठा आहे, अपेक्षा बघा, ॲपल घेणार आहे प्रदीप भाऊ.
हो.
बरं अजून काय काय समाचार?
अजून आमची पिली पिली.
समाचार बुलडोजर सगळं आहे ओके मध्ये.
अंग मेलं, किशन मेलं.
चला तर चला सर्वांना पुढल्या व्हिडिओत भेटतो. धन्यवाद, नमस्कार. ह्यो आमचा गडी आहे, आमचा सदामामाचा पोरगा आहे अण्णा, ड्रायव्हर आहे बरं का. ड्रायव्हर म्हणजे मशीन शिकवाय आणले आपण, म्हणजे माझ्या बहिणीचाच पोरगा आहे, ड्रायव्हर शिकायला आलाय. आणि बघा त्याची पॅन्ट, आजकाल पोरांची फॅशन बघा, फॅशन थोडं म्हणजे नवीन जेनेटिक मधला गडी आहे, त्यामुळे वागतोय असा. तर चला आता पुढल्या व्हिडिओत भेटतो. मामा पोरगा बघ रे तुझा, आज व्हिडिओत बघेल तुला मामा. धन्यवाद, नमस्कार, गुड नाईट. आता होईल.